नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
विधीसंघर्षीत बालकांच्या मदतीने मोटारसायकल चोरणारा आरोपी गजाआड करण्यात आलाय. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी नाशिक पोलीस आयुक्तालयामध्ये मोटारसायकल चोरी करणाऱ्या आरोपींचा शोध घेऊन आदेश प्राप्त झाले आहेत. विशेष पथकातील पोलीस अंमलदार गणेश वडजे यांना गाडी चोरीतील संशयित रविवार कारंजा या ठिकाणी येणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली होती. त्या अनुषंगाने विशेष पथकातील अधिकारी अंमलदार यांनी एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी रविवार कारंजा नाशिक या ठिकाणी सापळा रचून आरोपी यश सुनील अहिरे वयवर्ष तेवीस राहणार रविवार पेठ याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास केला असता त्यांनी सांगितलंय की त्याच्या आणि त्याच्या इतर तीन साथीदारांनी यामध्ये विधीसंघर्षित बालक यांनी मिळून मॉडर्न चौक कॉलेज रोड नाशिक येथून एक ॲक्टिवा मोपेड गाडी चोरी केली आहे. ही गाडी त्याचा साथीदार विधीसंघर्षित बालकाच्या ताब्यात मिळून आली आहे. गाडी चोरी झाल्याची तक्रार गंगापूर पोलीस ठाणे येथे मिळून आली आहे. तसेच ॲक्टिवा मोपेड गाडी आणि संशयित इसमांना पुढील कारवाईसाठी गंगापूर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलाय. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव, गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथकातील वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयराम पायगुडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत नागरे, पोलीस उपनिरीक्षक मुक्तेश्वर लाड, पोलीस उपनिरीक्षक दिलीप सगळे, दिलीप भोई, पोलीस हवालदार किशोर रोकडे, भरत डंबाळे, पोलीस नाईक योगेश चव्हाण, दत्तात्रय चकोर, भूषण सोनवणे, मंगेश जगताप, भगवान जाधव, गणेश वडजे, चारुदत्त निकम आणि पोलीस हवालदार मंगला जगताप, सविता कदम यांनी केली आहे.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू.